नमस्कार मित्रांनो, मी सुनील ज्ञानेश्वर आपलं स्वागत करतो एस डी अंपायरमध्ये. तर मित्रांनो, एप्रिलचा हप्ता जमा झालेला आहे व पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. लगेच चेक करा तुम्ही तुमच्या बँक अकाउंटवरती. व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आदित्य तटकरे म आपल्या लाडक्या बहीण योजनेचे मंत्री यांनी सांगितलेलं आहे, एप्रिल महिन्याचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे, करण्यात येत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल असं आदित्य तटकरे मंत्री यांनी म्हणलेलं आहे मित्रांनो. तर हे सर्व माहिती सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तर यूट्यूब चॅनलला आपलं लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या व असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो हे निधी तुम्हाला दाखवण्यात येत आहे की प्रस्तावनासुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे मित्रांनो. राज्यातील सर्वात महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणासाठी मित्रांनो ही योजना सुरू केलेली आहे. व याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे मित्रांनो, तर सदर योजनेसाठी समान न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प मागणी एन क्रमांक तीनमध्ये आपल्याला आलेला आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होतील. हे वर हे पैसे आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या आपल्या आधार लिंक खात्यात जमा होणार आहेत मित्रांनो. तर तुम्ही चेक करू शकता, प्रूफ मी इथं दाखवणार आहे, कारण सर्वांचे इथं पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही बँक खाते आपल्या चेक करू शकता. पा पाच पंधराशे रुपये credit to your Airtel payment bank ही तुम्हाला असे दाखवून कोणताही यूट्यूबर दाखवत नाहीत मित्रांनो, तरी पण मी तुम्हाला सुद्धा दाखवत आहे. तर मित्रांनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एप्रिलचा महिना सन्मान निधी तुम्हाला पडण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत नक्की सांगा. आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you.